यशवंतराव चव्हाण यांचे जे जे विचार होते, त्यांचं संपूर्ण जे काय ज्याचा आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते. यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कार कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो. असं असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला, पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते. ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही. आणि असं असताना, असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचं, त्यांना सुचलं, त्यांना खरं तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होतं की त्यांना या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा हवा होता, तो म्हणजे भारत रत्न पुरस्कार. त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही, पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजीची सभा ह्या सातारा जिल्ह्यात होत आहे. ही सभाचं ठिकाणसुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ती सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण त्यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन, भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं. हे बोलत असताना मला हे का देण्यात यावा, तर लोकांना, भावी पिढीला कळा कळणं गरजेचं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते, पण एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत, भावी पिढीपर्यंत हे पोचवले गेले पाहिजे. ह्या हे आम आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तिशः हा माझा स्वतःचा विचार तर आहेच, पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस ह्याचा हा मुद्दा मी मा त्यांच्यापुढं मांडणी केली त्यावेळेस त्यांनीसुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही. एक इंग्लिशमध्ये भर म्हण आहे, out of sight out of mind, आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षाला. माणसाचं हयातीत असताना त्यांचं योगदान आणि ते नसताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही ते जरी त्यांचं ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा पुरस सर्वोच्च मोठा नागरी सत्कार चव्हाण साहेबांना सन्मानित करण्यात यावं.
साहेब, अचानक ह्या यशवंत विचारांवरती गेल्या काही दिवसांपासून आपण बोलताय, नेमकं नेमकं तुम्हाला कुणाला टार्गेट करायचं? तुमच्या समोरचे जे कोण उमेदवार आहेत त्यांचा आणि यशवंत विचाराचा काही संबंध नाही.
मला टार्गेट कोणाला मला मला टार्गेट कोणाला करायचं नाही. माझं स्पष्ट मत आहे की ज्यांनी यशवंत विचारांचा संपूर्ण फायदा घेतला त्यांनी आजपर्यंत ही मागणी का केली नाही? काँग्रेस पक्षाने का त्यांना सर्वात सर्वात मोठा नागरी सरकार पुरस्कारांनी का सन्मानित केलं नाही? म्हणजे असं म्हणावं लागेल की स्वार्थ संपला नंतर आपोआप विसर पडला.
महाराज साहेब, यशवंतराव चव्हाण त्यांचे मानसपुत्र थोडक्यात शरद पवारांना मानलं मानलं जातं. त्यांचे विचार घेऊन शरद पवार पुढे चालतात असं त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं आहे. तुमचा थेट रोख शरद पवारांवर आहे का की?
नाही, माझं कोणावरती रोप नाही किंवा रोष नाही आहे. हा प्रश्न मला विचारण्याच्या ऐवजी आपण त्यांना विचारला विचारला तर त्या ते जास्त योग्य राहील, कारण की मानसपुत्र यशवंत विचार, मग असं का विचार आला नाही की त्यांच्या पश्चात त्यांना सगळ्यात मोठा सन्मान त्यांचा देशातला संपूर्ण भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं.
पण साहेब, शरद पवार यांची मुंबईसह राज्यातल्या इतर बाजार समित्यावर असलेली पकड कमकुवत करण्यासाठी विरोधकांचे कुठेतरी प्रयत्न चालू आहेत, अशा पद्धतीच्या बातम्या येतात, याबद्दल काय सांगाल?
त्यांची पकड आता भ्रष्टाचार झाला आहे, लोकांचं तिथं त्या ठिकाणी नुकसान झालं आहे, म्हणजे लोकांनी जे संपूर्ण ज्यांच्यामुळं नु नुकसान झालं आहे म्हणजे लोकांनी शांतच बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का? आवाज उठवला तर त्यावेळेस असं म्हटलं तुम्ही लोक प मीडिया असं म्हणजे आपण असं म्हणता की लोक त्यांची पकड, वास्तविक ह्याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून पवारसाहेबांनी आग्रही भूमिका घेत घेतली पाहिजे.
महाराज, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ज्यावेळेला यशवंतराव चव्हाण साहेबांचं निधन झालं त्यावेळेला ते दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये आणि त्यांना तिथं ॲडमिट केल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये त्यांना योग्य उपचार मिळाला नाही आणि म्हणून त्यांचं निधन झालं. तर ह्याची आम्ही चौकशी करणार अशी शरद पवार साहेबांनी गांधी मैदानावरती एस काँग्रेसचा प्रचार करताना सांगितलं होतं समस्त सातारकरांना. परंतु त्या त्याच्यावरती त्यांनी नंतर कुठलाच आवाज उठवला नाही आणि नंतर त्यांनी पुन्हा काँग्रेस, म्हणजे ज्या काँग्रेसवरती त्यांनी आरोप केला होता की त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, त्याच पक्षामध्ये नंतर त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी कधीही सुतोवाच या संदर्भामध्ये केलं नाही. तर तो रोख आहे का तुमचा ह्या सगळ्या म्हणजे त्या त्याच त्याच
तो रोल
त्याच रोखानं तुम्ही हे सगळं सांगताय.
पद्धतीचा रोख आहे का?
नाही, मी रोख बीक काय नाही, माझं रोखठोक असतं, रोख बीक नाही. नाही,
महाराज साहेब
काही लोकांना स्वभाव असतो, माझा रोखठोक स्वभाव आहे. काही लोकांना सोयीप्रमाणे विसर पडतो, तो त्यांचा स्वभाव आहे. आता मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही. वास्तविक चौकशी झाली करे करणार व्हायला पाहिजे, का झाली नाही? मी तर लहान होतो, त्याचं उत्तर संबंधित व्यक्तींना विचारलं तर जास्त उचित ठरेल.
महाराज साहेब बाजार समितीच्या प्रकरणात शशिकांत शिंदे म्हणतात दबावातून अं, कारवाई सुरू आहे, एकाला अटक केली आहे, मी आंदोलन करणार आहे.
नाही, बाजार समिती
मग शेतकऱ्यांच्या बाजूने तुम्ही काही आंदोलन वगैरे करणार आहे का त्यांच्यावर कारवाई व्हावी?
नाही, एक लक्षात घ्या, म्हणजे हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचं, हे घोटाळ्याचं जे प्रकरण घडलं आहे हे आजचं आहे का? दोन हजार तेरा का चौदा साली, त्यावेळेस सत्ता कोणाची होती? कोणाची कोणाची सांगा ना.
त्यांचेच होते.
त्यांची म्हणजे
हो, पवार
मग दाबून ठेवण्याचं काम झालं ना, असंच म्हणावं लागेल, नाही तर काय म्हणणार तुम्ही? पण जेव्हा शास जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही तुम्ही जर काय तुम कुठला घोटाळा केला कोणी पण जर घोटाळा किंवा गैरव्यवहार जर झाला नसेल, मग तुम्ही हायकोर्टात गेला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, मी आता उमेदवारी अर्ज दाख दाखल केला आहे, करणं केलेला आहे किंवा करणार आहे त्यावेळेस जे काय असेल ते, त्यामुळं मला जामीन मिळावा म्हणून. इंग्लिशमध्ये म्हण आहे, guilty conscience pricks the mind. आपलं स्वतःचं मन जेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो. तुम्ही केला नाही ना, मग कोर्टात जायचंच नव्हतं ना.
ते म्हणतायत आयुक्त कार्यालयाबाहेर मी आंदोलनाला बसणार आहे निवडणूक झाल्यानंतर,
मग कोणी थांबवलं काय? व्यक्ती स्वातंत्र्य आहे.
पण त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून तुम्ही काय पुढची?
मी काय करू? शासन जे काय कोर्टाने निर्देश जे निर्देश दिले, डिसिजन दिले की प्रोसिजर ॲक्शन ह्या गैरव्यवहार झाला हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात यावी. जे कोण संबंधित अधिकारी आहेत ते ॲक्शन घेतील आणि जर घेतली नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल त्यांच्यावर. मी काय करू? हे काय मी इनिशिएटिव्ह केलेलं, मी इनिशिएट केलेली हे काय हे प्रकरण मी इनिशिएट केलं नाही. मला माहीत पण नाही, मी कधी त्या ए पी एम सीमध्ये मला बाहेरनं पाहिलं आहे, पण तिथं आज जायचं काय? मी काय व्यापारी आहे का, भाजीपाला विकणारा व्यापारी? माझा संबंध काय तो? फक्त एकच संबंध आहे आणि तो प्रत्येक बाबतीत राहणार, म्हणजे लोकांच्या हिताविरुद्ध किंवा भ्रष्टाचार होत असेल त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होत असेल तर मी नक्कीच आवाज उठवणार. या अगोदर देखील जेव्हा त्या पक्षात असताना सुद्धा मी आवाज उठवलाच, जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे. त्यावेळेस तुम्ही लोकांनीच पट्ट्या सोडल्या होत्या उदयनराजेंचं घरचं आहे. माझं कोणा मी कोणाला विरोधक मानत नाही, पण निश्चितपणे लोकांच्या हिताच्या विरोधात जर कोण करत असेल तर मी आवाज उठवणार, कोणी पण असू दे.
महाराज साहेब, ही भारतरत्नाची मागणीचा मुहूर्त आत्ताच का काढला असेल?
हे जो प्रश्न हा जो मला तुम्ही आत्ता विचारला आहे, मग मी पण तुम्हाला विचार, माझा पण एक प्रश्न आहे की या अगोदर का दिला गेला नाही? कोणीतरी कधीतरी मुहूर्त निघाला पाहिजे. आणि अनायशी अनायशी म्हणण्यापेक्षा ह्या सभेकरता नेमकं योगायोग बघा, नरेंद्र मोदीजी या सातारा जिल्ह्यात येतात आहे आणि सभासुद्धा चव्हाण साहेबांच्या कर्मभूमीत होते, तर त्या ठिकाणी ती मागणी करणं ही मागणी करणं ही अत्यंत रास्त आहे.